नमस्कार, आज मी व्हाईट चिकन पुलाव बनवते. तर त्यासाठी मी तुम्हाला काय साहित्य घेतले ते दाखवते. हे मी ना अर्धा किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून वगैरे घेऊन घेतलं आहे हे. आणि हे तांदूळ घेतले आहेत मी, बासमती तांदूळ घेतले आहेत. हे चारशे ग्रॅम तांदूळ आहेत.
चारशे ग्राम तांदूळ आणि अर्धा किलो चिकन.
अर्धा किलो चिकन आहे.
हड्डीवालं चिकन आहे, बोनवालं.
हो, हड्डीवाला चिकन आहे. आता मी काय करते, पहिले हे बाकीच्या तयारीच्या अगोदर हे तांदूळ ना धुवून पाण्यामध्ये अर्धा तास मी भिजत ठेवते आणि नंतर बाकीची तयारी करायला घेते. तांदूळ मी आता धुवून घेतला तीन चार पाण्याने आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलं आहे. आता साहित्य मी तुम्हाला सांगते. हे ना मी तीन कांदे घेतलेत आणि हा एक टोमॅटो मध्यम आकाराचा मी उभा कापून घेतला आहे आणि दोन तमालपत्रे घेतलेत आणि हे चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि हे दोनशे ग्रॅम दही घेतलं आहे मी. मसाल्यामध्ये ना मी ही दोन मोठी वेलची घेतली आहे आणि हे तीन चक्रफूल घेतलं आहे. हे दोन गा एक साला ही स म्हणजे काड्या दालचिनीच्या घेतल्यात आणि तीन मी छोटी वेलची घेतली आणि थोडं जिरं पण घेतलं आहे आणि हे लवंग आहेत पाच सहा आणि छोटा एक चमचा काळी मिरी आहे आणि हे दोन चमचे मी तूप घेतलं आहे आणि हा गरम मसाला घेतला आहे एक चमचा आणि आलं लसूण पेस्ट घेतली आणि कोथिंबीर.
का काळी मिरी आणि तूप घेतलं आहे आणि बस.
बस एवढंच साहित्य आहे. आता कांदा मी ना असा एकदम पातळ पातळ कापून घेणार,
उभा नाही, उभा उभा ना.
उभा कापते हो, असा मोकळा झाला पाहिजे तो एकदम असा सुटा सुटा. कधी कधी ना मसालेदार वगैरे खाऊन असा कंटाळा आला असेल ना तर असा हा व्हाईट पुलाव का करू शकतो.
व्हाईट पुलाव करायचा ना. सोपं आहे तसं ना, काही एवढं कठीण नाही.
हां, सोपा आहे, काय अवघड काही नाही त्याच्यामध्ये, सोपं आहे.
हां, मुलांना घरी करून द्यायला काही हरकत नाही ना.
हो, आणि जास्त असं तिखट नाही, जळजळीत पण नाही होणार असं. मसाल मसाल्याचं कसं जरा तिखट असं असतं ना.
हां, हे खडे मसाले कसे तेवढे म्हणजे लागणार नाही तेवढे ना जास्त, म्हणजे असं.
हां, नाही नाही नाही, फक्त आपल्याला पाहिजे तेवढी हिरवी मिरची टाकायची.
बस. हां, लहान मुलं खात असतील तर थोडीशी कमी टाकायची.
हां, लागेल तेवढी. लहान मुलं का खात असेल तर जरा कमी टाकायची.
हां, कांदा कापून झाला ना.
कांदा कापून झाला. आता मी ना मिरच्या अशा उभ्या उभ्या कापून घेते, उभ्या असं चिर चिरून घेते फक्त.
दोन तीन मिरच्या टाकल्या तरी चालेल ना, चव तर येणारच त्याला ना.
हो, जास्त चव येणार ना.
आणि हड्डीवालं चिकन असलं ना की चव बघा जास्त येते.
हां, बोनलेसपेक्षा हाडांचं चिकन ना टेस्ट चांगली येते.
हाडं असलं की चिकनमध्ये बोल. हां, त्याला जरा टेस्ट असते हाडांना. हां,
हां, गॅसवर मी टोप ठेवला आहे. आता मी दोन चमचे ना तूप टाकते.
तूप असेल तरी चालेल, नसेल तेलात केलात तरीसुद्धा चालेल, बटर असेल बटरमध्ये केलात तरी चालेल. आणि याच्यामध्ये मी दोन थोडंसं तेल पण टाकते. यात आता आपल्याला हे गरम मसाले टाकून घ्यायचे आहेत.
हे सगळे असे भाजून घ्यायचे का ह्याच्यात?
हो, सगळे गरम करून घ्यायचे, परतून घ्यायचे.
परतून घ्यायचे.
मसाले परतून झाले. आता थोडंसं मी जिरं टाकते आणि त्यातच दोन मी तमालपत्र पण टाकते.
तमालपत्र हिरवी आहेत ना?
हो, झाडाची आणलेली आहेत ती. आता हे झालं आहे. आता मी कांदा टाकते. कांदा पण कसा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा, त्याच्यामध्ये एकदम मऊ झाला पाहिजे कांदा. कांदा झाला आहे मस्त असा भाजून. आता मी त्याच्यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकते आणि थोडी कोथिंबीर पण मी असे देठ कापून घेतलेत कोथिंबीरीचे, ते पण टाकते. आणि थोडा मी पुदिना पण टाकते. तिखटपणा येण्यासाठी थोडेसे मी ना दोन चार हिरव्या मिरच्या यातच टाकते, तुकडे करून घेतले ते. आता हे चिकनसुद्धा मी त्यात ओतून घेते आणि चिकनला लागण्यापुरतं थोडंसं मीठ आता टाकते मी, कारण चिकनला पण लागलं पाहिजे. आता हे हो, नंतर परत तांदूळ टाकल्यावर मीठ टाकणार मी.
नंतर पुन्हा मीठ टाकणार का?
हा पुलाव ना खूप असा मस्त टेस्टी लागतो, करून बघा नक्की घरी असा.
आता व्यवस्थित चिकन ना व्हाईट होईपर्यंत परतून घेते.
आम्ही पीस जरा मोठेच ठेवले, तुम्हाला हवे तर तुम्ही बारीक पण ठेवू शकता ना.
हो, मी जरा मोठेच ठेवलेत पीस.
आपण बिर्याणीसारखे ठेवलेत ना थोडेसे.
हो हो, बिर्याणीसारखे आहेत.
तुम्हाला हवे तर तुम्ही बारीक करा आणखी.
हो, आणि हाडांचं चिकन ना त्याला टेस्ट चांगली येते.
हां, एकदमच बोनलेस घेऊ नका.
हां.
मस्त सुगंध सुटला एकदम.
हो, मस्त येतोय ना सुगंध.
हम्म.
तर व्यवस्थित हे आता ना परतून घ्यायचं फास्ट गॅस करून. असं ना व्यवस्थित परतून घ्यायचं. यातच ते वीस ते तीस टक्के असं ना शिजलं पाहिजे. थोडा आता मी दही पण टाकून घेते.
दहीमुळे आणखी वाईटपणा येईल ना.
हो, आता थोडंसं या वाटीमध्ये पाणी टाकून पण ना मी ओतते. हा गरम मसाला पण एक चमचा घेतला आहे, तो पण टाकून घेते. एक वाटी तांदूळ घेतले, त्याच वाटीने मी एक वाटी पाणी ओतते. त्याच्या अगोदर हे असं अर्धी वाटी झालं आहे. आता व्यवस्थित मी ना उकळी काढून घेते त्याला. आता मी तांदूळ पण टाकून घेते. ही चांगलं जरा असं शिजत आलं आहे. कदाचित मला वाटते टोप कमी पडेल की काय, पण बघूया. तां पाणी पण मी दीड वाटी टाकलं आहे, पण तांदूळ एक वाटी होते.
त्यासोबतच टोमॅटो पण टाकून घेते आणि या हिरव्या मिरच्या उरल्या त्या पण मी टाकते. आणि मगाशी मीठ मीठ मी ना कमी टाकलं होतं, आता मीठ पण थोडं टाकून घेते. आता दोन मिनिटाची ना उकळी आली ना की थोडंसं पाणी कमी झालं ना की मग मी झाकण ठेवणार आहे. आता यातलं पाणी पण कमी झालं आहे आणि भात पण असा पन्नास साठ टक्के शिजत आला आहे. आता पाणी कमी झालं आहे तर आता मी ना गॅस एकदम कमी करून झाकण लावून ठेवणार. त्याचा टोप हा जाड आहे त्याच्यामुळे तळाला काय ठेवायची गरज नाही, तवा वगैरे, नाहीतर त तळाला ठेवा तवा ठेवावा लागतो पातळ असेल तर. आता मी झाकून ठेवते. कोशिंबीरसाठी ना काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा हे सगळं कापून घेते. तोपर्यंत आपला पुलाव शिजतोय. झालं का बघूया.
झालं असं वाटतं. हा मस्त
हो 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 मस्त सुगंध सुटलाय, त्याच्यामुळे मला वाटलं झालंच. आता गॅस पण बंद करते, झालेलं वाटतेच.
झालंय ना,
हो, भात पण मस्त असं सुट्टा सुट्टा झालाय. चिकन पण शिजलंय चांगलं.
छान दिसतं एकदम, सुगंध मस्त आला एकदम.
हम्म हम्म कोशिंबीर पण घेते बनवून जरा,
हम्म, कोशिंबीर भातासोबत छान लागते ना, असं मस्त लागेल अशी दहीवाली.
मस्त लागेल. हां हां थोडी कोथिंबीर पण टाकते,
आणि थोडं मीठ ना,
थोडं मीठ टाकते. डिशमध्ये आता काढून घेते डिशमध्ये.
छान झालं ना, दिसते मस्त एकदम.
हम्म, मस्त दिसतो ना. मस्त असा व्हाईट पुलाव तयार आहे आणि तुम्ही पण नक्की करून बघा घरी आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.